नमस्कार प्रेक्षकांनो, मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात लोकनेताची आजची टुडे टॉप स्टोरी. कर्जमाफीचा नाद की शेतकऱ्याची फसवणूक की राजकारणाची खेळी? मित्रांनो, शेतकऱ्यांच्या ओंजळीतील माती अजून ओली आहे. डोळ्यात पिकांचं स्वप्न आणि मनात कर्जाचं ओझं, या दोघांमध्ये तो शेतकरी रोज भरडतोय. आणि या सगळ्यांच्या दरम्यान राज्य सरकारनं जूनपर्यंत कर्जमाफी करू असा शब्द दिला होता. पण आता निवडणुका जवळ आल्या आणि तो शब्द निवडणूक वचन ठरवतोय की फसवणुकीचा मुखवटा, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात ठाणं मांडून बसलाय. सरकारने मोठ्या थाटात जाहीर केलं होतं, जूनपर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. त्या घोषणेनंतर अनेक शेतकऱ्यांनी आशेने बँकेकडे पाहिलं. काहींनी जुनं कर्ज फेडायचं थांबवलं तर काहींनी नवीन पीक काढायचं धैर्य दाखवलं. मात्र आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच सत्ताधारी नेत्यांनी टोनच बदललाय. अजित पवार थेट सांगतात, आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफीचं बोललो. मग मित्रांनो, प्रश्न असा, जनतेला दिलेला शब्द म्हणजे केवळ राजकारणाचा डाव होता का? निसर्गाने तर आधीच शेतकऱ्यां शेतकऱ्यांवर अन्याय केलाय. अति पाऊस, कीड, बाजारभावाचा चढ उतार. आता सरकार सुद्धा जर आश्वासन पाळणार नसेल तर हा शेतकरी नेमका कुणाकडे पाहणार? कर्जमाफीचा नाद म्हणजे शेतकऱ्यांच्या आशेचा खेळ. ज्याने नांगर धरला त्याच्या हातात आता उरलंय फक्त बँकेचं नोटीस पत्र. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या. सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजू आता शेतकऱ्यांच्या वेदना नोट बँक म्हणून पाहतात. एकीकडे सरकार म्हणतंय थांबा, प्रक्रिया सुरू आहे, तर दुसरीकडे शेतकरी म्हणतो आमचं आयुष्य थांबलं नाही, मग आमचं भविष्य कसं थांबणार आणि कसं थांबवता? राजकारणाचा हा खेळ शेतकऱ्यांच्या हक्काच्या कर्जमाफीवर चाललाय. पण जनतेने यावेळी फसव्या वचनांमध्ये कामावर मत द्यायला हवं.
कर्जमाफीचा प्रश्न निवडणुकीचा मुद्दा नाही, तो आयुष्य मरणाचा प्रश्न आहे. Lokneta News सांगतो, वचन देणं सोपं असतं, पण वचन निभावणं ही खरी परीक्षा असते. आता येणाऱ्या निवडणुकीत जनतेनं विचारायला विचार करायला हवा, ज्यांनी वचन दिलं ते निभवलं का, की शेतकऱ्यांच्या घामावर मतांचं राजकारण केलं? निसर्गाने दिलं दुःख, शेतकऱ्यांनी ते सहन केलं, पण सरकारने दिलेला धक्का तो विसरणं कठीण आहे. ही होती आजची लोकनेताची खास न्यूज, खास बातमी. कर्जमाफीचा नाद की शेतकऱ्यांची फसवणूक की राजकारणाची खेळी. नमस्कार.